चला आज मस्त असे कोथिंबिरीच्या वड्या बनवायच्या ठरवले. आज कोथिंबीर 20 रुपयाला एक पेंडी होती. गेल्या महिन्यापूर्वी 50ला आणि 100ला पेंडी मिळायची. तीही कोथिंबीर एवढी चांगली नसायची की त्याच्या वड्या बनवू शकू आणि हिंमतही व्हायची नाही. आज बाजारात गेलो होतो तर 20 रुपयाला एक पेंडी बघून मला आश्चर्यच वाटलं, कारण बऱ्याच दिवसानंतर मी बाजारात खरेदी करायला गेले होते. बाकीच्या भाज्या घेतल्या, कोथिंबीरीकडे मात्र लक्ष दिलं नाही. तेवढ्यात आहो म्हणाले, कोथिंबीर तुला घ्यायची नाही का? मी म्हटलं महाग असेल, नको यावेळी राहू देत. तेवढ्यात भाजी विकणारे दादा म्हणाले, ताई 20 रुपयाला एक पेंडी आहे आणि कोथिंबीर ताजी आहे, घ्या तुम्ही. मग म्हटलं चला 20 रुपयाला एक पेंडी म्हटल्यावर मी 2 पेंड्या उचलल्या आणि त्याचवेळी आहोंना म्हटलं, चला आज तुमच्या आवडीची तुम्हाला कोथिंबीर वडी खाऊ घालते. आपल्या आवडत्या माणसाला जे हवं आहे ते करून खाऊ घालायचं म्हणजे आपलं नशीबच असतं आणि खाणाराही आवडीने तितक्याच खातो हे बघून आपल्याला पुन्हा त्या गोष्टी कराव्या अशा मनात येतात. आज बऱ्याच दिवसानंतर कोथिंबीर वडी बनवायला घेतली. कोथिंबीर वडीमध्ये मी पहिल्यांदा स्वच्छ अशी कोथिंबीर धुवून निवडून घेतली होती. निवडून घेतलेली कोथिंबीर मी स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतली आणि गाळत ठेवली. गाळत म्हणजे चाळणीमध्ये पाणी निथळायला ठेवली. 15-20 मिनिटांनंतर सगळं पाणी निथळून गेल्यानंतर कोथिंबीर मी बारीक चिरून घेतली आणि परातीमध्ये टाकून घेतली. त्यानंतर त्याच्यामध्ये आता मसाले टाकायचे. मी आवडीप्रमाणे तिखट म्हणून हिरवी मिरची आणि भरपूर सारा लसूण मिक्सरला बारीक करून घेतला होता, त्याची पेस्ट केली होती, ती टाकून दिली. त्यानंतर मग त्याच्यामध्ये थोडंसं ओवा, थोडंसं लाल तिखट, हळद, धनाजिरा पावडर, चवीनुसार मीठ, थोडासा खायचा सोडा म्हणजे चिमूटभर आणि पांढरे तीळ एक 2-3 चमचे टाकले आणि त्याच्यामध्ये मग पिठं टाकायची. पिठामध्ये मी थोडंसं बाजरीचं पीठ, थोडंसं तांदळाचं पीठ आणि मग जेवढं बसेल तेवढं बेसन पीठ, असं 3 पिठं टाकून सगळं कोथिंबीरमध्ये मिक्स केलं आणि जसं लागेल तसं पाणी टाकून मी छान असा एक गोळा बनवून घेतला. हाताला थोडंसं तेल लावलं आणि त्या गोळ्याचे असे 3 मस्त असे गोळे करून घेतले वाफवायला ठेवण्यासाठी. भांड्यामध्ये पाणी घेतलं, त्यावर चाळणी ठेवली, थोडंसं चाळणीला तेल लावलं आणि त्याच्यावर त्या कोथिंबीरीच्या वड्या वाफवून घेतल्या. वाफवतानाचा व्हिडिओ माझ्याकडून शूटच झाला नव्हता, फक्त मोबाईल चालू करून ठेवायला होता पण कॅमेरा ऑन केला नव्हता, विसरले. वाफवून 15 ते 20 मिनटं घेतल्यानंतर चांगल्या वाफवल्या गेल्या. त्यानंतर 10-15 मिनटं थंड केल्या आणि मग अशा कट करून तव्यावरती मस्त फ्राय करून घेतल्या कमी तेलामध्ये.